नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण तांदळाच्या पिठापासून पटकन तयार होणारा नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण तांदळाच्या पिठाचे घावण किंवा तांदळाच्या पिठाचे तिखट धिरडे बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपे आहे. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. बनवायला अतिशय सोपे आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. अजिबात जास्त काही आपल्याला साहित्यसुद्धा लागत नाही. फक्त तांदळाच्या पिठाचे हे घावण आहे. फक्त आपण आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये मिक्स करायच्या आणि हे बनवायचे. तर हे तुम्ही धिरडे पाहूच शकता किती मऊ आणि लुसलुशीत तयार झालेले आहे. अतिशय सॉफ्ट तयार होतात. आणि ह्या धिरड्यांसोबत आपल्याला वेगळी कुठली चटणीसुद्धा लागणार नाही, कुठल्या चटणीचीसुद्धा आवश्यकता नाही. हे असेचही खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा कुठल्या चटणीसोबत जर तुम्हाला खायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा खाऊ शकता. बनवायला अतिशय सोपे आहे. अगदी घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हे आरामात बनवू शकता. आता मुलांच्या शाळा देखील सुरू झालेल्या आहे, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता बनवायला वेळ नसेल तर तांदळाचं पीठ बनवून ठेवायचं आणि अशा पद्धतीने हे धिरडे तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तांदळाचे तिखट घावण बनवण्यासाठी या ठिकाणी मिक्सिंग बाउलमध्ये मी दोन वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर कुठलाही मेजरिंग कप फिक्स करा किंवा घरातली कुठलीही वाटी घ्या, त्याने मोजून बरोबर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ कसं तयार केलं ते पटकन मी तुम्हाला सांगते. तर एक किलो तांदूळ मी स्वच्छ धुवून पंख्याखाली वाळवून घेतले. त्यानंतर बारीक हे पीठ दळून आणलेलं आहे. आता तांदूळ कुठलं घ्यायचं तर इंद्रायणी सोडून तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जुना तांदूळ घेऊ शकता. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर रेडीमेड पीठ वापरलं तरीही चालेल, कारण इंद्रायणी जर तांदूळ वापरला तर तो चिकट असल्यामुळे त्याचे धिरडे किंवा घावण व्यवस्थित होत नाही, तव्याला चिकटतात. यासाठी इंद्रायणी तांदूळ सोडून इतर कुठलाही तांदूळ तुम्ही हा धिरड्यांसाठी किंवा घावणांसाठी वापरू शकता. त्यानंतर लगेच चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदाच घालायचं नाही, पाण्याचा अंदाज घेत घेत याचं पातळ मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. तर हे मिश्रण बनवण्यासाठी ते आपल्याला पाण्याचं अचूक प्रमाण इथे सांगता येणार नाही, कारण बऱ्याच वेळा जर तांदूळ जुना असेल तर यासाठी पाणी जे आहे हे थोडंफार जास्त लागू शकतं. जर नवीन असेल तर तांदळाला पाणी हे थोडं कमी लागू शकतं. यासाठी आपल्याला अंदाज घेत घेत यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पातळ, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता यामध्ये अजून जर पाण्याची आवश्यकता लागली तर आपण त्यामध्ये अजून पाणी ॲड करूया. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे, बेसिक भाज्या आहे. तर यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये वापरायच्या असेल तर त्यासुद्धा वापरू शकता. त्यांचं प्रमाणसुद्धा कमी किंवा जास्त ठेवू शकता. साधारणतः तीन तीन चमचे एवढे मी इथे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाणही वाढवू शकता आणि ज्या भाज्या कुठल्या आवडत असेल त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता सर्व भाज्या यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिश्रण जे आहे ते एकजीव करून घेऊया. आता मिश्रण जर घट्ट झालं असेल तर यामध्ये पाण्याची आवश्यकता अजून आपल्याला लागणार आहे. तर मिश्रण हे थोडंसं घट्टच वाटत आहे, त्यामुळे आपल्याला अजून थोडंसं पाणी यामध्ये टाकावं लागणार आहे, कारण एवढं जास्त घट्ट मिश्रण आहे त्यामुळे आपले जे धिरडे आहे हे सुद्धा जास्त जाड होणार आहे. तर त्यासाठी यामध्ये अजून थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे आणि त्यानुसारच आपल्याला मिठाचं प्रमाणसुद्धा यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. अगदी जास्त घट्टही वाटत नाही आणि जास्त पातळसुद्धा वाटत नाही. अगदी परफेक्ट हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण याचे धिरडे तयार करणार आहोत. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. जर तुमच्याकडं घावण असेल, घावण्याचं बिडाचं जे भांडं असतं ते तुम्ही वापरू शकता. तर इथे मी चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. कडकडीत गरम केल्यामुळे काय होणार आहे, आपल्या जे धिरडे आहे त्यांना जाळी फार छान पडणार आहे. त्यासाठी तवा पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचं, मिश्रण ओतायचं, दोन मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. जर मोठा गॅस ठेवला तर खालून करपण्याची शक्यता असते. आता झाकण काढून झालेले आहे, वरची बाजू पूर्णपणे कोरडी होऊ द्यायची, त्यानंतरच हे पलटवायचं आहे. अगदी मस्त असे हे जे धिरडे आहे हे तयार होतात. आता यासोबत आपल्याला कुठलीही चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. तर दोन्हीही बाजू छान खमंग मी भाजून घेतलेले आहे. मस्त असं आपलं धिरडं जे आहे हे तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एक धिरडं आता मी तुम्हाला बनवून दाखवते. त्यापूर्वी तवा आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचं आणि जे मिश्रण आहे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण जे तांदळाचं पीठ आहे हे तळाशी लगेच जाऊन बसतं. त्यासाठी आपल्याला जे पीठ आहे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं, त्यानंतरच तव्यावरती हे जे मिश्रण आहे हे पसरवायचं आहे. तवा पूर्णपणे कडकडीत गरम करून मगच हे मिश्रण आपल्याला यावरती घालायचं. दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, वाफ भरू द्यायची, नंतर लगेच काढून वरची बाजू पूर्णपणे सुकू द्यायची, त्यानंतरच हे पलटवायचं आणि दोन्हीही बाजूंनी आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला यावरतून तेल, तूप, बटर काय लावायचं असेल ते सुद्धा लावू शकता. तर मी तेलाचाच वापर केलेला आहे. तुम्हाला बटर लावायचं तर बटरसुद्धा लावू शकता. आता दुसरंही धिरडं आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले सर्व जे धिरडे आहे ते माझे बनवून तयार झालेले आहे. तर धिरड्यांना जाळी पहा काय मस्त अशी पडलेली आहे आणि ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा धिरड्यांच्या वरतून अतिशय मस्त अशा दिसत आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार हे धिरडे तयार होतात. यासाठी आपल्याला डाळ तांदूळ भिजवावी लागत नाही. फक्त एकदा की तांदळाचं पीठ आपण दळून ठेवलं तर आपल्याला वेळेवर सुद्धा उपयोगी पडतं आणि यापासून नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवू शकतो. तर फक्त तांदळाचे पिठाचे हे धिरडे आहे. यामध्ये आपण वेगळं काही बेसन पीठ, रवा किंवा इतर कुठलाही पदार्थ मिक्स केलेला नाही.
तर बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की नुसत्याच तांदळाच्या पिठाचे घावण किंवा धिरडे अजिबात तयार होत नाही. तर मी इथे फक्त तांदळाच्या पिठाचे धिरडे तयार केलेले आहे. तर धिरडे तयार करत असताना बरेच जण म्हणतात की यामध्ये पोहे घाला किंवा बेसन पीठ घाला, रवा घाला तर धिरडे छान येतात. तर तसं अजिबात नाही, फक्त तांदळाच्या पिठाचेच हे धिरडे आहे.
बऱ्याच
बऱ्याच जणांना धिरडे किंवा घावण जमत नाही, तर त्यांच्यासाठी एक खास टिप्स आहे. जर धिरडे किंवा घावण जमत नसेल तर त्यांनी काय करायचं, जो तांदूळ आहे हा शक्यतो नवीन वापरायचा, इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, बासमती तांदूळ वापरायचा नाही. धिरडे किंवा घावणांसाठी शक्यतो जो नवीन तांदूळ असतो त्याचंच तांदळाचं पीठ तयार करायचं आणि त्या तांदळाच्या पिठापासून तुम्ही हे तिखट घावण किंवा आपल्याला साधे घावण बनवायचे असेल तर ते बनवू शकता. तर नक्की ही जी टिप्स आहे ती वापरून पहा, शंभर टक्के तुमचे जे घावण किंवा जे काही तिखट धिरडे असतील ते एकदम परफेक्ट तयार होतील. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले जे धिरडे आहे मी तयार केलेले अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहे. आता हे तुम्ही सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा बनवू शकता किंवा नाश्ता बनवायला वेळ नसेल तर एकदा का तांदळाचं पीठ बनवून ठेवलं की तुम्ही ह्या पद्धतीचे मस्त असे तिखट धिरडे कधी साधे जे घावण आहे ते सुद्धा बनवू शकता. तर हे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे आणि घरच्यांना सुद्धा नक्कीच आवडणार आहे. नाश्त्यासाठी सर्वात उत्तम पर्याय म्हटलं की तांदळाचं पीठ, त्यापासून वेगवेगळे पदार्थ आपण तयार करू शकतो. तर हे तांदळाचं पीठ एकदा बनवून ठेवायचं आणि वाटेल तेव्हा तुम्ही हे जे धिरडे किंवा घावण किंवा त्यापासून इडलीसुद्धा बनवू शकता. तर आता रेसिपी बघत बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतात. तर कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.